बोटे चाटत ताटावनी उठल्याशिवाय राहणार नाही अशी आपण आज इथे मेथीची भाजी बनवलेली आहे. अगदी युनिक स्टाईलमध्ये आज इथे मेथीची भाजी बनवलेली आहे. खूप छान होते, विश्वास ठेवून एकदा फक्त ही रेसिपी करून बघा आणि ही रेसिपी पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच आपण यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. माझ्या मुलीने तर सांगितलेलं आहे, जर ही मेथीची भाजी चांगली झाली नाही तर मी टिफिनमध्ये नेणार नाही. त्यामुळे तिला मी सांगितलंय, तुला एकदा फक्त ट्राय करून बघ, तुला नक्की आवडेल.
जर तुला ही भाजी आवडली नाही तर मी तुझ्यासाठी दुसरं काहीतरी बनवेन. तर हे आमचं फिक्स ठरलं. त्यामुळे आता या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते एकदा बघूयात. तर आता इथे घेतलेलं आहे एक जुडी मेथीची भाजी, त्याचबरोबर एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. जवळजवळ 25-30 लसूणच्या पाकळ्या आपण इथे घेतलेल्या आहेत. इथे आपण 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, त्याचबरोबर भाजके डाळ घेतलेले आहे 2 चमचे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत 2 चमचे, मोठे मोठे चमचे घेतलेले आहेत बरं का. तर आता एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये या ज्या 15-20 लसूणच्या पाकळ्या आपण घेतलेल्या होत्या त्या मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. खूप छान खरपूस होईपर्यंत आपण इथे यात तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, लसूण आपला मस्त असं तयार होत आहे. तर त्याआधी आपली थोडीशी चॅनलची माहिती घेऊया. तर मी आहे प्रिया, priya's Unique Recipeमध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी अशाच आगळ्या वेगळ्या नवीन युनिक रेसिपी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या विश्वास ठेवा मी सक्सेसफुली झाल्याशिवाय अजिबात दाखवत नाही. त्यामुळे रेसिपी ट्राय करण्यात काहीच हरकत नाही. तर आता इथे लसूण छान असा भाजून झालेला आहे. यामध्ये घालायची आहे मेथीची भाजी. लसूण आणि मेथीची भाजी खूप मस्त अशी या तेलामध्ये फ्राय करून आपण घेणार आहोत. मेथीचा आकार कमी झाला पाहिजे आणि मेथी थोडीशी म्हणजे 70% आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, पूर्णपणे मेथी व्यवस्थित अशी या तेलामध्ये तयार झालेली आहे. हे बघा, इथे 60 ते 70% मेथीच्या भाजीचा आकार कमी झालेला आहे. आता या स्टेपला काय करायचं आहे, यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, आपण थोडंसं मीठ अजून पुढे घालणार आहोत. त्याचबरोबर घ्यायचं आहे 1 चमचा साखर. तर इथे पाव चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा साखर घेतलेली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता साखर छान अशी मेल्ट झालेली आहे, मीठसुद्धा मस्त असं विरघळलेलं आहे सर्व भाजीमध्ये. आता ही आपण भाजी काढून घेणार आहोत. पाणीही सुटलेलं आहे भाजीला, तुम्ही पाहू शकताय. आता ही भाजी आपण साईडला करून घेऊयात आणि याच कढईमध्ये पुन्हा एकदा 5 ते 6 चमचे तेल घालायचं आहे. तेल भरपूर असं घातलेलं आहे, पुढच्या स्टेपसाठी तेल जास्त गरजेचं आहे, त्यामुळे इथे 5 ते 6 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. मस्त असं तेल घालायचं आहे भरपूर, त्यामुळे आपली रेसिपी छान होणार आहे. आता इथे 1 चमचा आपण घेतलेला आहे जिरं आणि त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. जवळजवळ 4 ते 5 लसूण पाकळ्या आपण इथे ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण ऑलरेडी आपण सुरुवातीला घातलेला आहे, पण हा ठेचून घेतलेला लसूण मस्त असा अर्क उतरतो भाजीमध्ये आणि छान होते भाजी.
तर आता हे लसूण टेचून घेतलेला आहे आणि यामध्ये घातलेला आहे एक कांदा, मस्त बारीक कट करून घेतलेला कांदा आहे. हा व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. तर कांदा छान असा तयार होत आहे तोपर्यंत आपण दुसरं काही साहित्य करून घेणार आहोत बारीक, ते पाहूयात. तर एक मिक्सर ग्राइंडर घेतलेला आहे. यामध्ये हे जे भाजकी डाळ 2 मोठे चमचे घेतलेले आहे, भाजके तीळ घेतलेले आहेत 2 मोठे चमचे म्हणजे पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून मस्त असे खरपूस असे भाजले आहेत कमी गॅसवर 4 ते 5 चमचे. तर हे व्यवस्थित आपण ग्राइंड करून घेणार आहोत. यामध्ये घेतलेला आहे 1 वाटी पाणी, याची आपण मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तोपर्यंत इथे कांदा आता तयार झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो पूर्णपणे यामध्ये मेल्ट होईल असं इथपर्यंत आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मस्त असा गाळ करून घ्यायचा आहे टोमॅटोचा. तर आता हे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. इथे आपली ग्रेव्हीसुद्धा तयार करून झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो पूर्णपणे असं गाळ झालेला आहे. आता यामध्ये घालूयात काही पावडर मसाले. तर इथे घेतलेले आहे तिखट लाल मिर्च पावडर घेतलेली आहे अर्धा ते पाऊण चमचा, त्याचबरोबर हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि इथे मी घरी बनवलेला कांदा लसूण मसाला असतो तो घेतलेला आहे 1 चमचा आणि घरी बनवलेलाच गरम मसाला घेतलेला आहे पाव चमचा आणि जो किचन किंगचा गरम मसाला असतो तो घेतलेला आहे 1 चमचा. हे सर्व व्यवस्थित आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकताय एकदम कमी गॅसवर ही प्रोसेस चालू आहे बरं का. त्यामुळे आता इथे गॅसचा फ्लेम थोडासा वाढवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय खूप असे मसाले छान असे भाजलेले आहेत, तेल सुटलेलं आहे भरपूर असं. आता यामध्ये कोथिंबीर घालूयात. या स्टेपला कोथिंबीरचा फ्लेवर या मसाल्यांमध्ये ॲड होईल. आणि आता जे आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ती पाहूयात. हे बघा तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर अशी ग्रेव्ही झालेली आहे. भाजकी डाळ, पांढरे तीळ आणि शेंगदाण्यापासून खूप मस्त ग्रेव्ही झालेली आहे. आता ही सर्व ग्रेव्ही या मसाल्यांमध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. आता ही ग्रेव्ही मसाल्यांमध्ये ॲड केल्यानंतर व्यवस्थित असे परतवून घ्यायची आहे. ही सर्व प्रोसेस मुलगी शेजारीच उभी राहून पाहते बरं का. म्हणते आई तुझं चाललंय काय नक्की, करतेस काय तू हे? म्हटलं अगं बघ तरी. तर आता हे मसाले भाजताना मी यामध्ये ॲड केलेले आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा ते पाऊण चमचा. तिखट नसते पण कलर यामुळे सुरेख येतो. तुम्ही ॲड केली नाही तरीही चालते. तर हे बघा इथे आता सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता सुरुवातीला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे ग्रेव्हीचा ग्राइंडर होता त्यामध्येच मी पाणी मिक्स करून हे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला जेवढी घट्ट पातळ करायची आहे तेवढी तुम्ही ही ग्रेव्ही तयार करू शकता. तर आता इथे पाहू शकताय तुम्ही खूप छान इथे आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, पाणी मिक्स केलेलं आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे बरं का.
तर आता यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे दोन्ही मिळून आपण जवळजवळ अर्धा ते पाऊण ग्लास पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून आपण घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटातच याला असे बुडबुडे येतात, म्हणजे अशी उकळी फुटलेली आहे. तर एवढ्या उकळीतच हे शिजलेलं नाही तर आपण काय करायचं आहे, यावर झाकण ठेवून घेऊयात आणि 4 ते 5 मिनिट कमी गॅसवर व्यवस्थित हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित शिजवल्यानंतर कोणतेही मसाले व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर भाजी अप्रतिम होणार म्हणजे होणारच. तर हे बघा, मसाले व्यवस्थित आपण शिजवून इथे घेतलेले आहे 4 ते 5 मिनिट. खूप छान झालेले आहेत. याला तेलसुद्धा साईडून सुटलेलं आहे. आता मसाल्यांमध्ये पाणी होतं ते आटून गेल्यामुळे अजून इथे अर्धा ग्लास मी पाणी ॲड केलेलं आहे. तर एवढी ग्रेव्ही मी अशी तयार केलेली आहे. तुम्हाला यापेक्षाही जर पातळ ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अजूनही पाणी ॲड करू शकता. तर एवढी मला पाहिजे अशी लपतबीच मला भाजी तयार करायची आहे टिफिनसाठी सुद्धा, त्यामुळे मी एवढं पाणी पुरेसं ठेवलेलं आहे. आता यामध्ये ही जी मेथीची भाजी होती, आपण लसूण आणि मेथी मस्त असं फ्राय करून घेतलेलं होतं, ते आता यामध्ये ॲड करून आपण इथे घेणार आहोत. खूप सुंदर, खूप सुरेख लागते ही भाजी. एकदा फक्त ट्राय करून बघा. एवढी सुंदर झाली की माझ्या मुलीने टिफिनमध्ये नेली तर तिच्या मैत्रिणीसुद्धा म्हटल्या, केवढी छान भाजी आहे ही, तुझ्या आईला सांग परत एकदा बनव. तर हे बघा, एवढी छान झाली की तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करू शकता. आता सुरुवातीला आपण पाव चमचा मीठ घातलेलं होतं आणि नंतर आता या मसाल्यांबरोबर अजून थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण चमचा आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ यामध्ये कमी जास्त करू शकता. तर हे आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण घेतलेलं आहे. तर इथे मेथीची भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. याला तुम्ही लसूण मेथीसुद्धा म्हणू शकता. तर आता काय करायचं आहे, याला थोडंसं मी चेंज केलेलं आहे. थोडीशी तडका आपण देणार आहोत, त्यामुळे तडक्याची कढई घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेलामध्ये पाव चमचा जिरे घातलेले आहेत, लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानुसार लाल मिरच्या छान अशा तयार झाल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याची फोडणी या भाजीला लावून घ्यायची आहे. खूप सुंदर लागते. यामध्ये लाल मिरच्या वाढवूही शकता तुम्ही, पण ही जास्त भाजी तिखट होईल त्यामुळे मी जरा कमीच मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. अशासुद्धा मिरच्या भाजीमध्ये खाण्यासाठी खूपच छान लागतात. त्यामुळे तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का. आणि तुम्हाला रेसिपी आवडत असेल लगेच जाऊन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरायचं नाही. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायचं म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी पाहायला भेटतील. चला तर आता बाय बाय. आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश. त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.